नमस्कार, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी हुलग्याच्या पिठाचे शेंगोळ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी ह्या पिठाला कुळथाचं पीठ असं सुद्धा म्हणतात. पूर्वीचे लोक आजारी पडल्यावर, सर्दी खोकला झाल्यावरती हे शेंगोळे करायचे. हुलगे गरम असल्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये हे जास्त खाल्ल्या जातात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं घेतलेलं आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या हाताने अशा तोडून घेतल्या म्हणजे मिक्सरमध्ये फिरायला सोपं जाईल. थोडीशी कोथिंबीर घालून असं वाटण तयार करून घेतलं. एका परातीमध्ये मी दोन वाटी हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे आणि तयार केलेलं वाटण मी याच्यामध्ये सगळं घालून घेणार आहे. एक चमचा वाटण मी साईडला शिल्लक ठेवलेलं आहे, त्याचा वापर मी नंतर तुम्हाला सांगतेच. आता या ठिकाणी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याला हाताच्या मदतीने कोरडंच मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी थोड्या प्रमाणात पाणी घ्यायचं. हे सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं हुलग्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण शेंगोळे करू तेव्हा ते व्यवस्थित असे शेंगोळे आपल्याला छान असे करता येतील. आता थोडंसं तेल घेतलं आणि हे हुलग्याचं पीठ छान असं जोर लावून मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता दोन वाटी हुलग्याच्या पिठामध्ये भरपूर असे शेंगोळे तयार होतात. हे बघा, आपलं हुलग्याचं पीठ हे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने पीठ तयार होतं. आता ज्या भांड्यावरती तुम्ही शेंगोळे तयार करणार असणार त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी आता इथे पोळपाटवरती छान असं तेल व्यवस्थित पसरवून लावून घेते आहे. तुम्ही जर शेंगोळे बनवण्यासाठी ताटाचा किंवा परातीचा वापर करणार असणार तर त्यालासुद्धा छान तेल लावून घ्यायचं. अगदी छोटासा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी पिठाचा केवढासा गोळा घेतलेला आहे आणि अशा हात फिरवून पोळपाटवरती आपल्याला शेंगोळे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने लांब आकारामध्ये मी हे शेंगोळे तयार करून घेत आहे. तुम्ही ह्या पिठाला कुठलाही आकार देऊ शकतात. आता हे बघा, अशा पद्धतीने मी छान असे बारीक शेंगोळे तयार करून घेतलेले आहे. हे शेंगोळे झटपट तयार होतात. पूर्वीच्या काळात जेव्हा सर्दी, खोकला किंवा भरपूर थंडी अशी वाढत होती त्यावेळेस पूर्वीचे लोक हे हुलग्याच्या पिठाचं छान असं सूप करून किंवा असे शेंगोळे करून गरमागरम खायचे. त्यांचं म्हणणं असायचं की याच्यामुळे हा आजार पटकन बरा होतो. हे बघा, आता हे शेंगोळ्याच्या अशा तुम्ही गोल चक्रीसुद्धा करू शकतात.
अशा पद्धतीने छान असे शेंगोळे लाटून घ्यायचे आहे. हाताच्या मदतीने मी याला पोळपाटवरती फिरवून घेते आहे. हे बघा तुम्ही, या अशा प्रकारे मी भरपूर असे शेंगोळे तयार केलेले आहे. आता एका कढईमध्ये चमचाभर तेल घालायचं आहे. तेल तापेपर्यंत मी एका वाटीमध्ये अर्धा वाटी इथं हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. याची आपण छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट साईडला ठेवून द्यायची आणि एक चमचा आपण जे वाटण तयार केलेलं होतं हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीरचं, ते याच्यात घालून घ्यायचं आणि तीन ते चार मी छोटा ग्लास इथं पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. या ठिकाणी मी दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. या भाजलेल्या शेंगदाण्याचा मी याच्यात कूट घातलेला आहे. पाण्याला छान उकळी आल्यावरती याच्यामध्ये आपण जे हुलग्याच्या पिठाची पेस्ट तयार केलेली होती ती घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याची पेस्ट तयार न करता डायरेक्ट हे पीठ वरूनही घालू शकतो, पण त्याच्या अशा गाठी तयार होतात, त्याच्यामुळे याला छान असं एका वाटीत घेऊन त्याची पेस्ट तयार करूनच घालायची. आता छान पाण्याला उकळी आल्यावरती एक एक करून आपल्याला याच्यामध्ये तयार केलेले हुलग्याच्या पिठाचे शेंगोळे घालायचे आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी हे शेंगोळे घालत आहे. मला शेंगोळे हे लांबसरच केलेले आवडतात. तुम्हाला जर असे मस्त चक्रीच्या आकारात किंवा भरपूर लोक असे पंत्या वगैरे करून पण टाकतात, तेही तुम्ही टाकून केले तरी छान लागतात चवीला. आता छान असं मीडियम गॅसवरती शेंगोळे दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायचे आहे. हे प्युअर पिठाचे शेंगोळे आहेत, याच्यामध्ये काही दुसरं पीठ ॲड केलेलं नाही, प्युअर हुलग्याचं पीठ घातलेलं आहे. आता दहा मिनिटानंतर आपले हे हुलग्याच्या पिठाचे शेंगोळे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने हे शेंगोळे दिसतात. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.